नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. नमस्कार. आज या ठिकाणी बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना या ठिकाणी आमरण उपोषणाकरता निचपूर या गावाहून आलेले आहेत. आपण या संदर्भात काय सांगाल आणि किती दिवसापासून आपल्या मागण्या काय आहेत, किती दिवसापासून बसल्या?
आमच्या मागण्या एवढ्याच आहे की जे आम्हाला हक्काचे गुण आहे त्यांनी ते प्राप्त करून आम्हाला हक्काची जागा द्यावी, आमची विनंती हेच आहे. आम्ही जेणेकरून 12वीवरच जागा होते ना, तर आम्ही 12वीवर भरल्याच्या नंतर मग आम्ही 12वीचे डॉक्युमेंट्स लावणारच ना. तर त्यांचं असं म्हणणं यायला की आम्ही 12वीचे डॉक्युमेंट्स लावलेले नाही आहे, असा त्यांचा उद्देश आहे. पण आम्ही दिले.
दिलेलं.
हो.
तर यानंतर काय पाऊल उचलणार आहात?
बघूया त्यांचा निर्णय काय येते ते.
तुम्ही काय सांगाल?
मी 12वीचे गुणपत्रक जोडले होते, तर त्यांनी म्हणत आहे की 12वीचे गुणपत्रक दिले नाही. नंतर मला कॉल आला की बा तुझे 12वीचे मार्क नाही आहे म्हणते, तर मी नेऊन दिले. तर लगेच 2 दिवसांना दिले. तर त्यांनी म्हणे का नांदेडला गेले आहेत, आता काही होऊ शकत नाही असं सांगितले. पण मी देता वेळेस त्यांनी घेतले, पण काहीच म्हटले नाही. नंतर आम्ही म्हटले तर जे डॉक्युमेंट नाही आहे म्हणून आम्ही तुम्हाला मार्क्स दिले नाही म्हणे. 35 मार्क कशाचे आहे म्हटलं तर डिग्रीचे आहे असं सांगत होते.
पण त्यांनी भरती तर 12वीवर काढली होती ना, तर मग त्यांनी डिग्रीचे मार्क कशाला टाकले? मग 12वीचे आम्ही 12वीचे जेव्हा दिले तेव्हाच त्यांनी फॉर्म घेतले ना मग आमचे. तर आम्हाला मग त्यांनी म्हणाले की 12वीचे मार्क दिली नाहीत, दिली नाहीत तर तुम्ही 35 गुण कोणी नियमाने टाकले?
आणि पोचपावती आम्हाला दिलेली आहे.
हा, काही जणाला पोचपावत्या दिल्या, पण काही जणाला ओसीच दिली, काही जणाला पोचपावत्या दिलेल्या नाही आहे.
त्यांनी म्हणत आहे
आणि त्यांनी म्हणत आहे की आम्ही सर्वांना पोचपावत्या दिल्या म्हणून.
धन्यवाद. या आपलं किनवट न्यूजला आपण माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.